मिनिट, एक मिनिट. हाय सर.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन आम्ही दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने इशारा दिलेला आहे. खरीप 2024 आणि रब्बी 2023मध्ये शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीनं पीक विमा नाकारलेला आहे. ज्यावेळेस दुधगाव महसूल मंडळासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्यानंतर पूर्ण प्रशासन अलर्टवर आलं होतं. परभणी जिल्ह्यामध्ये मंत्री महोदयांचे दौरे लागले आणि मंत्र्यांनी आणि संबंधित प्रशासनाने सांगितलं की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरून काढण्यात येईल. परंतु आज वेळ शेतकऱ्यावर अशी आली की काही शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा कंपनींना पीक विमा डायरेक्ट नाकारला. काही शेतकऱ्याच्या तक्रारी रद्द केल्यात, काही शेतकऱ्याच्या पॉलिसीज रद्द केल्यात. प्रशासनाला आमची विनंती आहे, तुमच्या माध्यमातून संबंधित पीक विमा कंपनीला तातडीनं बोलवा आणि त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्या. जर आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा कंपनी पीक विमा देणार नसेल तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागणार आहे आणि त्याचे पडसाद त्या ठिकाणी प्रशासनाला भोगावे लागतील आणि त्याचे पडसाद उमटतील. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 14 ते 15 आत्महत्या त्या ठिकाणी 1.5 ते 2 महिन्यामध्ये झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने तात्काळ त्याच्यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्हाला आंदोलन त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
आपला.